दिग्रस नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 2 ब, 5 ब व 10 ब साठी सुधारित कार्यक्रम जाहीर. मतदान 20 डिसेंबरला, मतमोजणी 21 डिसेंबरला. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. महाराष्ट्र नगर परिषद निवडणूक नियम 1966 मधील नियम 5 व 5 अन्वये प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी दिग्रस नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 2 ब, 5 ब व 10 ब साठी सार्वत्रिक निवडणूक 2025 चा सुधारित कार्यक्रम जाहीर केला आहे. हा निर्णय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्या दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजीच्या सुधारित आदेशानुसार घेण्यात आला आहे. सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार उपविभागीय अधिकारी दारव्हा विजय सूर्यवंशी यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तर तहसीलदार दिग्रस मयूर राऊत यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 2 ब, 5 ब व 10 ब नाम निर्देशन पत्रे मागे घेण्याची शेवटची दिनांक 10 डिसेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवार यादी जाहीर दिनांक 11 डिसेंबर 2025. मतदान दिनांक 20 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30. प्रभागातील मतदान केंद्रे मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजतापासून तहसीलदार कार्यालय येथे राहणार आहे. या शासकीय आदेशावर जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी स्वाक्षरी केली असून आदेशाचा उपयोग प्रभाग क्रमांक 2 ब, 5 ब आणि 10 ब साठी करण्यात येणार आहे.